नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण alembic या कंपनीच्या पावडर खुराक याबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, या पावडरचे आपल्याला आपल्या पशूंमध्ये कुठले फायदे पाहायला मिळतात, तर या विषयाची आज आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या पावडर खुराकचे जे काही रिझल्ट आहेत ते देखील अतिशय सुंदर आहेत आणि या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये केल्यानंतर आपल्याला अत्यंत चांगले फायदे या पावडरचे पाहायला मिळतात. त्यामुळे मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा. आपल्याला या पावडरचे खूप सारे फायदे हे आपल्याला आज मी सांगणार आहे. मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करण्याआधी आपल्याला एक विनंती करतो, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांना देखील व्हिडिओ नक्की सजेस्ट करा. मित्रांनो, प्रथमतः आपण पाहूया की आपल्याला या पावडर खुराकमध्ये कुठले घटक हे दिलेले आहेत. तर यामध्ये मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये rumen bypass fat आणि rumen bypass protein आपल्याला त्या ठिकाणी दिलेले आहे. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला मल्टीव्हिटॅमिन्स सुद्धा दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये मॅक्रो आणि मायक्रो असे दोन्ही प्रकारचे मिनरल्स त्या ठिकाणी आपल्याला दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये probiotics सुद्धा त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि काही महत्त्वाचे विटॅमिन्स दिलेले आहेत की ज्यांच्या वापरामुळे आपण आपल्या पशूंमध्ये त्यांची दूध आणि दुधाची फॅट वाढवू शकतो. त्यामुळे मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला हे जे सर्व घटक दिलेले आहेत यांचा जर आपण आपल्या पशूंमध्ये वापर केला तर आपल्याला अतिशय सुंदर रिझल्ट आणि अतिशय चांगले फायदे या पावडर खुराकचे आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतात. मित्रांनो, आपण या Khurak powderचा वापर आपल्या सर्व प्रकारच्या पशूंमध्ये करू शकतो. यामध्ये मित्रांनो, आपले दूध देणारे पशु असतील, आपले गाभण पशु असतील किंवा आपल्या शेळ्या असतील, मेंढ्या असतील, आपले बोकड असतील, तर या सर्व पशूंमध्ये या पावडर खुराकचा अतिशय चांगला फायदा आपल्याला हा पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये जे काही rumen bypass protein दिलेले आहे तर यामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांची स्नायूंची वाढ करण्यासाठी, आपल्या पशूंच्या शरीराचा विकास करण्यासाठी, आपले दूध देणारे जर पशु असतील तर त्यांच्यामध्ये त्यांच्या दुधाची उत्पादन वाढवण्यासाठी, आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना प्रजननासंबंधित समस्या येत असतील तर त्या दूर करण्यासाठी देखील या rumen bypass प्रोटीनमुळे अतिशय चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, आपल्याला या पावडर खुराकमध्ये जी rumen bypass fat दिलेली आहे तर याच्या वापरामुळे आपले पशु जर जास्त दूध देणारे असतील तर त्यांच्यामध्ये दूध देण्याची क्षमता वाढवण्यासाठी आणि आपले जर पशु गाभण असतील तर त्यांच्या शरीरामध्ये एनर्जी देण्यासाठी या rumen bypass फॅटमुळे आपल्याला आपल्या पशूंमध्ये खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला जे मॅक्रो आणि मायक्रो मिनरल्स दिलेले आहेत, तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंना त्यांच्या ज्या दैनंदिन गरजा आहेत तर त्या भागवण्यासाठी खूपच चांगला फायदा हा आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळतो. तसंच मित्रांनो, आपल्याला या पावडरमध्ये जे प्री probiotics दिलेले आहेत तर यांच्या वापरामुळे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या आतड्यांचे जे काही आरोग्य आहे तर ते चांगले ठेवण्यासाठी, आपल्या पशूंना आपण जो काही चारा देतोय त्या चाऱ्याचे पचन हे चांगले होण्यासाठी या पावडर खुराकमुळे खूप चांगला फायदा हा पाहायला मिळतो. त्यासोबतच मित्रांनो, या पावडरमध्ये काही जे विटॅमिन्स दिलेले आहेत तर त्यांच्या वापरामुळे आपल्या दूध देणाऱ्या पशूंमध्ये त्यांची दूध देण्याची क्षमता वाढवण्यासाठी अतिशय चांगला रिझल्ट या पावडरचा आपल्याला पाहायला. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या Khurak powderचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे. तर मित्रांनो, आपण आपले पशु जर व्यायलेले असतील तर त्यांच्यामध्ये या Khurak powderचा जर वापर केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंच्या दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी, आपल्या पशूंच्या दुधामधील फॅट आणि SNF वाढवण्यासाठी या पावडर खुराकमुळे नक्कीच चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच मित्रांनो, आपल्या पशूंना त्यांना माझावरती येण्यासाठी आणि त्यांची गर्भधारणा करण्यासाठी देखील या पावडर खुराकचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतात. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या त्या पशूंमध्ये करू शकतो ज्या पशूंमध्ये आपल्याला त्यांचे वजन वाढत नसेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल तर त्या पशूंमध्ये सुद्धा या पावडर खुराकचे खूपच सुंदर रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. खास करून मित्रांनो, आपल्या कालवडी असतील किंवा आपले शेळ्या मेंढ्यांमध्ये त्यांचे पिल्ले असतील किंवा आपले बोकड असतील तर त्यांच्यामध्ये जर त्यांच्या वजनाची वाढ ही चांगल्या प्रकारे होत नसेल तर त्या ठिकाणी आपण या पावडर खुराकचा जर वापर केला तर निश्चितच आपल्याला अतिशय चांगले रिझल्ट आपल्या या पशूंमध्ये त्यांच्या वजनाची वाढ करण्यासाठी आणि त्यांच्या शरीरामध्ये जर कुठल्याही प्रकारची कमजोरी आलेली असेल तर ती दूर करण्यासाठी देखील आपण या पावडर खुराकचा त्या ठिकाणी उपयोग करू शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या पशूंमध्ये ज्या ठिकाणी त्यांना प्रजननासंबंधित समस्या येत असतील, यामध्ये आपले जर पशु माझावरती येत नसतील किंवा आपल्या पशूंमध्ये त्यांची गर्भधारणा होत नसेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर खुराकचा जर वापर केला तर आपल्याला खूपच सुंदर रिझल्ट या पावडरचे पाहायला मिळतात. कारण मित्रांनो, या पावडरमध्ये आपल्याला rumen bypass fat दिलेले आहे, प्रोटीन्स दिलेले आहेत, मिनरल्स आहेत, विटॅमिन्स आहेत, probiotics आहेत. त्यामुळे मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये असणाऱ्या सर्व समस्या टाळण्यासाठी आणि आपल्या पशूंना त्यांचे प्रजनन दर सुधारण्यासाठी या पावडर खुराकचा निश्चितच खूपच चांगला फायदा हा आपल्या पशूंमध्ये आपल्याला पाहायला मिळतो.
त्यासोबतच मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या पशूंमध्ये त्यांची इम्युनिटी वाढवण्यासाठी देखील करू शकतो. मित्रांनो, त्यामध्ये सुद्धा या पावडर खुराकचे अतिशय चांगले रिझल्ट आपल्याला पाहायला मिळतात. तसेच मित्रांनो, आपण आपल्या कालवडींमध्ये किंवा रेडींमध्ये त्यांचा विकास करण्यासाठी, त्यांना लवकरात लवकर वयात आणण्यासाठी देखील आपण या पावडर खुराकचा आपल्या या पशूंमध्ये उपयोग करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या या पशूंमध्ये त्यांना ज्या ठिकाणी विटॅमिन्सची, मिनरल्सची कमतरता येत असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपण या पावडर खुराकचा आपल्या पशूंमध्ये फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या पावडर खुराकचे जे काही रिझल्ट आहेत ते देखील खूप छान आहेत आणि आपल्या पशूंमध्ये आपल्याला येणाऱ्या जवळपास सर्व समस्या टाळण्यासाठी या पावडर खुराकचा अतिशय चांगला फायदा हा आपल्याला पाहायला मिळतो. त्यामुळे मित्रांनो, आपण आपल्या पशूंमध्ये जर मिनरल मिक्सचरचा त्या ठिकाणी उपयोग करत असाल तर त्यामध्ये आपण या पावडर खुराकचा निश्चितच वापर करून पहा, आपल्याला नक्कीच चांगले फायदे हे पाहायला मिळतील. मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण या पावडर खुराकचा जो काही डोस आहे तो आपण आपल्या पशूंमध्ये कसा व किती देऊ शकतो. तर यामध्ये मित्रांनो, आपण या पावडर खुराकचा वापर आपल्या मोठ्या पशूंमध्ये करणार असाल, आपल्या गायींमध्ये किंवा आपल्या मोठ्या म्हैसमध्ये करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 150 ते 300 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये करू शकतो. तसेच मित्रांनो, आपण जर आपल्या कालवडी किंवा रेडींमध्ये या पावडरचा त्या ठिकाणी उपयोग करणार असाल तर त्यामध्ये आपण 50 ते 100 ग्रॅम दिवसातून एक वेळा याप्रमाणे या पावडरचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. त्यासोबतच मित्रांनो, आपण जर आपल्या शेळींमध्ये, मेंढींमध्ये किंवा आपल्या बोकडांमध्ये या पावडर खुराकचा वापर करणार असाल तर त्या ठिकाणी आपण 20 ते 30 ग्रॅम दिवसातून एक वेळा आपण या पावडरचा वापर आपल्या या पशूंमध्ये करू शकतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पावडर खुराकचा वापर आपल्या पशूंमध्ये कुठे करायला पाहिजे, आपल्याला या पावडरचे कुठले फायदे पाहायला मिळतात या विषयाची माहिती घेतलेली आहे. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.